शाहू महाराजांनी बजावला मतदानाचा हक्क छत्रपती शाहू घराण्यातील नऊ सदस्यांनी एकत्रित बजावला मतदानाचा हक्क पहिल्या टप्प्यात मतदान केले विजयाचा विश्वास असल्याच्या व्यक्त केल्या भावना अरे नहीं नहीं। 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 के की मतदान जास्तीत जास्त करावं म्हणून लवकरात लवकर करून घ्यावं असं सांगितलंय आणि करतील सगळे मतदानाचा आकडा इथून खूप कमी झाले होते टक्केवारी हे टक्केवारी वाढणं खूप गरजेचं आहे काय सगळ्या नागरिकांना टक्केवारी वाढलीच पाहिजे किंवा कारण ते लोकशाहीच्या दृष्टिकोन कमी वोटिंग होणं मतदान होणं हे बरोबर नाही तर वाढणारच नक्की तर कोल्हापूर नेहमीच अग्रेसर मतदानाच्या टक्केवारीत असतो यावेळी विश्वास वाटतोय राहणार राजे अग्रेसर राहणार थँक्यू थँक्यू राजे आज एकटला लवकर येऊन मतदान केलं पाहिजे सगळ्यांनी कोणाच्या तडाख्याच्या आधी नवीन जास्तीत जास्त करतील

पारस मोबाईल ॲक्सेसरीज अँड इलेक्ट्रॉनिक्स मोबाईल व टी व्ही रिपेरी मोबाईल व सर्व डिश रिचार्ज आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ओब्लिक एकोणचाळीस सत्तर फूट रोड न्यू पाचशापेठ सोलापूर मोबाईल नंबर सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव नौ, सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर